कोपर्डी घटनेच्या निषेधार्थ रविवारी पैठण येथे मराठा क्रांती मुक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मोठ्या संख्येनं समाज बांधव उपस्थित होते. राज्यातील इतर जिल्ह्याप्रमाणेच रविवारी पैठण येथे देखील मराठा समाज बांधवांनी एकत्र येत कौसाणकर मैदानापासून शिवाजी चौकापर्यंत मराठा क्रांती मुक मोर्चा काढून कोपर्डी घटनेचा जाहीर निषेध नोंदवला. कोपर्डी घटनेच्या निषेधाबरोबरच मराठा समाजाला कायद्यात टिकणारे आरक्षण मिळावे आणि ॲट्रॉसिटी कायद्याचा गैरवापर टाळण्यासाठी ॲट्रॉसिटी कायद्यात बदल करण्याची मागणी या ऐतिहासिक मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. सकाळी 11 वाजता शहरातील कौसाणकर मैदान येथे मराठा क्रांती मूक मोर्चाला सुरुवात झाली. विद्यार्थिनींच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. मोर्चात सहभागी झालेल्या तरुणांनी काळे टी शर्ट परिधान करत गळ्यात देखील काळ्या रंगाची फीत बांधून कोपर्डी घटनेचा आक्रोश सरकार दरबारी मांडण्याचा प्रयत्न केलाय.
आमच्या फक्त मेन तीन मागण्या आहेत. एक म्हणजे आमच्या कोपर्डीच्या बहिणीला न्याय मिळालाच पाहिजे. दुसरी गोष्ट, आमच्या सर्व मराठा बंधू भगिनींना आरक्षण हे मिळालंच पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे काही काही वेळा आमच्यावर अट्रॉसिटीमुळे अन्याय होत आहे, त्यामध्ये शिथिलता द्या, थोडीशी सुधारणा करा आणि आमच्यावर होणारा अन्याय हा बंद करा. आम्ही फक्त आमचा हक्क मागतोय, कुणाच्याही आरक्षणामध्ये आम्हाला वाटा नको आहे. आमचा स्वतःचा मराठ्यांचा आम्हाला हक्क हवा आहे.
जे जे अपराध असे करतील ना त्यांना फक्त एकच शिक्षा झाली पाहिजे, ती म्हणजे फाशी. ते फाशीवर दुसरी शिक्षा बदलू नये हीच विनंती आहे.
ज्या महिला या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे.
कौसाण मैदानातून निघालेला हा विराट महामोर्चा खंडोबा चौक, आंबेडकर चौक आणि बस स्टँड मेन रोड मार्गे शिवाजी चौकात मोर्चा जाऊन धडकला. त्यानंतर प्रशासनाकडे मागणीचं निवेदन देऊन या लाखो समाज बांधवांच्या मूकमोर्चाचा समारोप करण्यात आला. यावेळी शिवसेना आमदार संदीपान भुमरे, राष्ट्रवादीचे माजी आमदार संजय वाघचौरे तर भाजपाचे तुषार शिसोदे यांच्यासह नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. मराठा समाजाला तात्काळ आरक्षण जाहीर करण्याची मागणी करणारे फलक हातात घेऊन दानवे आणि टोपेंनी मराठा समाजाला तात्काळ आरक्षण देण्याची या फलकाच्या माध्यमातून मागणी केली आहे.